mulank 1 असणाऱ्या लोकांसाठी नोव्हेंबर 2025 कसा असेल, चला जाणून घेऊया. मुलांक म्हणजे काय? ज्यांचा जन्म 1, 10, 19, 28 या तारखेला झाला आहे त्यांचा mulank 1 आहे. नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी शुभ आणि संतुलित ठरणार आहे. भावनिकदृष्ट्या तुम्ही अधिक मजबूत व्हाल. तुमच्या घरामध्ये एखादा शुभ प्रसंग किंवा एखादा कार्यक्रम तुम्ही साजरा करणार आहात. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला खूप फायदा होईल. तुमचे जे काही कामं अडकलेली होती ती पुढे पुढे सरकत जातील. तुमचे आरोग्य चांगले राहील आणि तुमची काही जुनी मानसिक चिंता जी होती ती पण दूर होईल. तुम्हाला जोडीदार आणि कुटुंबाचे सहकार्य मिळेल. जर तुमचा व्यवसाय जर असेल तर त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. सोमवारी शंकराच्या पिंडीला तुम्ही पांढरे फूल अर्पित करा आणि त्यामुळे तुम्हाला मनाला एक शांतता मिळेल. जर तुम्हाला हे prediction आवडलं असेल किंवा तुमच्याशी जुळलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये तुमचा मुलांक नक्की लिहा आणि पर्सनल रीडिंगसाठी कॉन्टॅक्ट करा.